माथेरानच्या पर्यटनाचा केंद्रबिंदू असलेल्या हात रिक्षाची अमानुष प्रथा मोडीत काढण्याकरता गेली चौदा वर्ष माननीय सुप्रीम कोर्टात लढा देणारे श्रमिक रिक्षा चालक मालक संघटनेचे सचिव सुनील शिंदे यांनी नुकत्याच पार पडलेल्या माथेरान नगर परिषदेच्या निवडणुकीत बहुमताने विजय संपादन करून यश प्राप्त केले. याचा आनंद उत्सव साजरा करण्याकरता संघटनेच्या सहकाऱ्यांसोबत नगरसेवक सुनील शिंदे यांच्या वतीने दिनांक चौदा रोजी हॉटेल पॉइंट you येथे प्रीतीभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या छोटेखानी कार्यक्रमावेळी श्रमिक रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने अध्यक्ष शकील पटेल, उपाध्यक्ष प्रकाश सुतार यांच्या नेतृत्वात संघटनेच्या सदस्या नगरसेविका अनिता रांजाने यांच्या हस्ते सुनील शिंदे व त्यांची पत्नी वर्षा शिंदे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अनेकांनी आपल्या मनोगतातून नगरसेवक तथा संघटनेचे सचिव सुनील शिंदे यांच्याबद्दल गौरव उद्गार काढत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर सुनील शिंदे यांनी जनतेने दाखवलेल्या विश्वासामुळे आणि संघटनेच्या संघटित कार्यप्रणालीमुळे माथेरान नगर परिषदेच्या सभागृहात नगरसेवक म्हणून मला जाण्याचा सन्मान मिळाला याचे समाधान व्यक्त करतो व माझ्या विजयाचे खरे शिलेदार संघटनेतील प्रत्येक सभासद असून या निवडणुकीत विजय संपादन केलेल्या आपल्या सर्व सहकाऱ्यांसोबत माथेरान नगर परिषदेच्या सभागृहात उर्वरित चौऱ्याहत्तर ई रिक्षासाठी देखील आवाज उठवला जाईल असा विश्वास शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. याचबरोबर उपस्थितांकडून संघटनेचे पदाधिकारी शैलेश भोसले यांचा संघटनेच्या वतीने केक कापून वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. या प्रसंगी नगरसेवक सोहेल महापुळे, माजी नगरसेवक संदीप शिंदे, संघटनेचे पदाधिकारी अक्षय वैद्य, नजीब महाबळे, रुपेश गायकवाड, प्रशांत गायकवाड, जनार्दन पार्टे, जहूर चिपाडे, अल्ली डोंगरे, कन्हैया खेर, चंद्रकांत चावरे, गणपत रांजाने, सीताराम शिंदे, शैलेश शेलार, दत्ता शिंगाडे तसेच बहुसंख्य सदस्य उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.